अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Hello, me Priyanka, welcome back to my channel. आज आपण पाहणार आहोत स्वामीचरित्रसारामृत वाचन करताना किंवा स्वामीचरित्रसारामृत पारायण करताना कोणता एक अत्यंत महत्त्वाचा नियम आहे जो आपल्याला पाळायचा आहे आणि हा नियम पाळला तरच आपल्याला त्या सेवेचे फळ मिळणार आहे. आपल्याला माहीत आहे परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यांनी प्रत्येक गोष्टी स्वामी महाराजांनी निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तूमध्ये प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहेत असा आपला धर्म आणि संस्कृती सांगते. आपण स्वामीचरित्रसारामृत स्वामी समर्थ महाराजांना सर्वसाक्षी मानून करत असतो. तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ, काळ, वेळ याचं आपल्याला कसलंही बंधन नसतं, हे सत्य आहे. पण जेव्हा आपल्याला एखादी इच्छा पूर्ण करायची असेल किंवा कोणतं संकट दूर करायचं असेल आणि जेव्हा आपण ती संकल्पयुक्त सेवा किंवा संकल्पयुक्त पारायण आपण करणार असतो त्यावेळी आपल्याला काही नियम पाळावेच लागतात, तरच त्या संकल्पयुक्त केलेल्या पारायणाचं फळ आपल्याला मिळतं. तुम्ही संकल्पयुक्त पारायण करत असाल किंवा नित्यसेवा म्हणून जरी स्वामीचरित्र सारामृत वाचत असाल तरीसुद्धा आपल्याला हा नियम पाळायचा आहे आणि तरच या वाचनाला आपल्या अर्थ आहे. जर तुम्ही हा नियम पाळला नाही तर स्वामीचरित्रसारामृत वाचनाला काहीही अर्थ उरत नाही. हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. स्वामीचरित्रसारामृत हे अमृतासमान ग्रंथ आहे. आपल्या आयुष्यातील अनेक अडीअडचणी, संकटं, आपल्या मनोकामना पूर्ती करण्यासाठी आपल्याला एकच उपाय आहे, तो म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचं पठण करणं. प्रत्येक गोष्टीवरती पारायण करताना वेगवेगळे पारायण करावे लागतात. म्हणजे ग्रंथ हाच, ओव्याही याच, पण प्रत्येक गोष्टीसाठी किंवा प्रत्येक इच्छेसाठी, संकटांसाठी विशिष्ट संख्येमध्ये पारायण करावे लागतात. ते कसं ते आता आपण पाहूयात. जर आपल्याला कुठला आजार असेल आणि तो बरा व्हावा यासाठी जर आपल्याला पारायण करायचं असेल तर आपल्याला संकल्पयुक्त 7 पारायण करावे लागतात. आपल्या मुलांना अभ्यासामध्ये किंवा परीक्षेमध्ये यश मिळावं यासाठीही संकल्पयुक्त 7 पारायण करावी लागतात. हे पारायण कोणी करावं तर विद्यार्थीही करू शकतात किंवा त्यांना जर शक्य नसेल तर त्यांच्या आईवडीलही करू शकतात, पण विद्यार्थ्याने स्वतः जर हे पारायण केलं तर अतिशय उत्तम. विवाह जमून तो निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी तुम्ही एका दिवसामध्ये एक संकल्पयुक्त पारायण करू शकता. नोकरी मिळावी किंवा व्यवसायामध्ये प्रगती व्हावी यासाठी तुम्ही संकल्पयुक्त 7 पारायण करायला हवी आणि त्याने तुम्हाला चांगलाच फरक अनुभवायला मिळेल.
त्याचनंतर आपल्याला जर आपल्याकडे जी स्थावर मालमत्ता असते ती जर अडकलेली आहे, त्याच्या रिलेटेड काही कामे असतील की जे आपल्याला पूर्ण करायचे आहेत, तर अशा वेळी आपल्याला 7 संकल्पयुक्त पारायणं करायचे आहेत. हा पाठ करताना नेहमी श्रद्धापूर्वक करावा, स्वामी समर्थ महाराजांवरती आपला विश्वास असावा आणि संकल्पयुक्त पारायण केल्याने त्याचा आपल्याला चांगला फायदा मिळतो. त्यामुळे कुठलंही पारायण करताना तुम्ही जर तुमची इच्छा असेल, संकट दूर करायचे असेल किंवा कोणत्याही इच्छेसाठी जर तुम्ही पारायण करत असाल तर त्यावेळी तुम्ही संकल्पयुक्तच पारायण करायला हवं. आणि जर तुम्हाला नित्यसेवा म्हणून करायची असेल तर त्यावेळी तुम्ही संकल्प नाही केला तरी चालेल. आता तो कोणता महत्त्वाचा नियम आहे की जो आपल्याला पाळायचा आहे, तर आता ते आपण पाहूयात. तर मांसाहार, प्रत्येक पूजेमध्ये किंवा प्रत्येक सेवेमध्ये मांसाहार वर्ज्य आहे. मांसाहारा इतकं मोठं पाप कुठलंच नाही. आपण जेव्हा मांसाहार करून एखादी पूजा करतो तेव्हा ती पूजा कधीही सफल होत नाही किंवा त्या पूजेचं फळ आपल्याला कधीच मिळत नाही. जेव्हा आपल्या घरामध्ये स्वामीचरित्र सारामृत वाचन करत असाल तेव्हा मांसाहार पूर्ण बंद केला पाहिजे. जर तुम्ही नित्यसेवा करत असताना स्वामीचरित्र सारामृताचे दररोजचे 3 अध्याय, 7 अध्याय किंवा दररोज 1 अध्याय वाचत असाल, पण जर तुमच्या घरात मांसाहार करत असतील तर अशा वेळी भले तुम्ही मांसाहार करत नाही पण तुमच्या घरातले करतायत तर तुम्ही हे स्वामीचरित्र सारामृत नित्यसेवेत वाचू नका. मग अशा वेळी तुम्ही म्हणाल की आम्हाला स्वामीचरित्र सारामृत तर वाचायचं आहे, स्वामींची सेवा आमच्या हातून घडायलाच हवी किंवा आमची ही इच्छा आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला स्वामीचरित्र सारामृत वाचायचं आहे. अशा वेळी तुम्हाला दररोज वाचणं शक्य होत नाही किंवा तुमच्या इथे मांसाहार पूर्णपणे वर्ज्य केला जात नाही. मग अशा वेळी तुम्ही काय करू शकता की गुरुवारच्या दिवशी सगळ्यांनी मांसाहार पूर्णपणे बंद करावा आणि तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं संकल्पयुक्त गुरुवारी एक पारायण करू शकता. तर त्या दिवशी तुम्ही घरात अजिबात मांसाहार करू नका. ज्या घरामध्ये 15 दिवसांनी किंवा महिन्यातून एकदा मांसाहार करत असतील तर तुम्ही नित्यसेवेमध्ये स्वामीचरित्र सारामृत वाचू शकता. फक्त जेव्हा तुम्ही मांसाहार करणार आहात त्या दिवशी सकाळी वाचन करून घ्यावं आणि मग तुम्ही मांसाहार केला तरी चालेल. मांसाहार केल्यामुळे स्वामीचरित्र सारामृत आणि देवघर इथे अजिबात भटकायचं नाहीये, कारण हा ग्रंथ खूप पवित्र आहे. या ग्रंथामध्ये खूप पवित्र ऊर्जा असते आणि अशा वेळी जर आपण या गोष्टी खाल्ल्या, खाऊन किंवा त्या बनवून त्या ठिकाणी गेलो तर त्या गोष्टीला काहीच अर्थ उरत नाही. त्यामुळे आपल्याला पापसुद्धा लागू शकतं. त्यामुळे तुम्ही जर मांसाहार केला असेल किंवा मांसाहार बनवला असेल तर अशा वेळी तुम्ही देवाकडे, त्या स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाकडे अजिबातही जायचं नाहीये.
तर पारायण करताना हा नियम पाळला तरच तुम्हाला त्या स्वामी सेवेचं फळ मिळतं. बऱ्याच जणांची इच्छा असते ही सेवा करण्याची, पण काही घरामध्ये या सेवा करू दिल्या जात नाहीत किंवा मांसाहारामुळे या सेवा करताच येत नाहीत. काही घरात असा विश्वासही नसतो, त्यामुळे सेवा केली जात नाही. पण त्या घरात एखादी तरी व्यक्ती अशी असते की तिची मनापासून स्वामींची सेवा करण्याची इच्छा असते, पण त्या घरात अशी सेवा किंवा अशी पारायण करू दिली जात नाही. तर अशा वेळी तुम्ही नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण तुम्ही कधीही कुठेही किती पण वेळा तुम्ही करू शकता, त्याला कुठल्याही प्रकारचं बंधन नाही. तुम्हाला माहिती आहे का, नामस्मरण हे स्वामींना अत्यंत प्रिय आहे. जो भक्त सतत स्वामी नाम जपत असतो ना, त्याला स्वामी कधीच एकटं सोडत नाही. स्वामी पण त्याला सदैव जपतात. म्हणजे स्वामी काय म्हणतात की जो माझं नाम जपतो त्याला मी कधीच आयुष्यभर एकटं सोडत नाही, त्याला मी नेहमी जपतो. त्यामुळे तुम्ही नामस्मरण करण्याला तुम्हाला कसल्याही प्रकारचं बंधन नाही, त्यामुळे तुम्ही कुठेही नामस्मरण करू शकता. यामुळेही तुम्ही स्वामींशी अगदी जवळीक साधू शकता, स्वामींशी तुम्ही जोडले जाऊ शकता. स्वामीचरित्रसारामृत वाचताना मांसाहाराचा हा जो नियम आहे तो आपल्याला पाळायचाच आहे, तरच आपल्याला ह्या वाचनाचं पुण्य लाभतं. जर तुम्ही 11 दिवसीय, 21 दिवसीय किंवा 7 पारायणं किंवा 11 गुरुवारचं व्रत करत असाल तर त्या कालावधीमध्ये तुम्हाला अजिबात मांसाहार करायचा नाहीये. म्हणजे फक्त जे वाचन करतात त्यांनीच नाही, तर तुमच्या पूर्ण घरामध्येच हे करणं बंद केलं पाहिजे. म्हणजे सपोज तुम्ही जर 11 गुरुवारचं व्रत करत आहात तर 11 गुरुवार पूर्ण होईपर्यंत तुमच्या घरात कसल्याच प्रकारचं मांसाहार बनलं नाही पाहिजे किंवा घरातल्या कोणत्याही व्यक्तीने ते खाल्लं नाही पाहिजे, आणि तर आणि तरच तुम्ही ते पारायण करावं. कसं असतं की हे पारायण जे आहे ते संकल्पयुक्त असतं, त्यामुळे मांसाहार घरातील कोणत्याही व्यक्तीने करू नये. तुमचं जोपर्यंत संकल्पयुक्त पारायण आहे तोपर्यंत तुम्ही हे नियम पाळायचा आहे, नंतर तुम्ही खाऊ शकता. जर एखाद्या घरामध्ये काय होतं की महिला पारायण करत असतात तर त्या घरातल्या पुरुषांनीही त्यांना सपोर्ट केला पाहिजे, कारण ती महिला जे पारायण करत असते ते आपल्या घराची प्रगती व्हावी, घरामध्ये सुख समृद्धी नांदावी, इच्छापूर्ती, संकट दूर व्हावी यासाठी करत असते. मग ती जे हे पारायण करते मग तिला तिच्या घरातल्या पुरुषांनी सपोर्ट केलाच पाहिजे. मग तो नवरा असेल किंवा आई, म्हणजे नवरा असेल, वडील असेल, भाऊ असेल, त्यांच्या घरातल्या पूर्ण कुटुंबाने आपल्या बायकोला, आपल्या आईला, आपल्या मुलीला जे कोणी हे वाचन करत असेल तिला सपोर्ट केलाच पाहिजे. तर घरामध्ये काय होतं की जेव्हा महिला वाचन करत असते त्यावेळेस तिच्या घरातल्या सगळ्या व्यक्तींनी हे नियम पाळले पाहिजे आणि या गोष्टी लक्षात ठेवूनच स्वामीचरित्रसारामृत वाचन केलं पाहिजे, तरच तुम्हाला स्वामींचा अनुभव येईल, तुमची इच्छापूर्ती होईल. तर अगदी छोट्याशा माहितीसहित आपण हा व्हिडिओ संपवूयात. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. Shri Swami Samarth bless you all.